सर्व सन्मान मंचावरून खाली उतरावं.
तर झालं नेमकं असं, आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं नाशिकमध्ये एक दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेनेतील राज्यभरातील पदाधिकाऱ्यांचं शिंदे शिवसेना भाजपमध्ये इन्कमिंग सुरू असताना पक्ष संघटनेला नवसंजीवनी देण्याच्या दृष्टिकोनातून आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हे शिबिर पार पडतंय. या शिबिरात आज महाराष्ट्र कुठं चाललाय या विषयावर भाषण करण्यासाठी आदित्य ठाकरे पोहोचले. त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते स्टेजच्या दिशेनं धावून आले. मागे उभे असलेल्या बाउन्सर्सनं त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते ऐकायला तयार नव्हते. गर्दी इतकी झाली की काही कार्यकर्त्यांकडून सन्मान स्वीकारत असताना स्टेजच खचला. त्यावेळी एकच गोंधळ निर्माण झाला होता. नेमकं काय घडलं पहा.
चला, प्रभाग क्रमांक 24,
बोल संयमी नजर करारी, डोळ्यांमध्ये उंच भरारी, पेटून उठतो सेनेचा युवराज.
युवा सेना आणि विद्यार्थी सेना, पुढील सन्मान आपण घ्यावा. सर्व सन्मान संपन्न झाले आहेत. सर्वांनी मंचावरून खाली उतरावं. सर्वांनी मंचावरून खाली उतरावं. सर्वांनी मंचावरून खाली उतरावं. धन्यवाद, धन्यवाद. सर्वांनी कृपया मंचावरून खाली उतरावं. मी आदरणीय आदित्य साहेब यांना विनंती करेन की आपण मार्गदर्शन करावं. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करूया आदरणीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांचं.
जय महाराष्ट्र. थोडे आता इकडचे बसून घ्या, थोडे बसून घ्या. झालंय असं मला वाटतं हॉलमध्ये आपल्याला शिबिर वगैरे घेण्याची सवय नसते, आपल्याला सगळं सतत मैदान लागतं, पण एक चांगला उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. थोडे लाईट हे कमी करा, बंद करा, सगळे गरम व्हायला लागले. मी बघतो सगळे रुमाल वगैरे अशाकडून जरा लाईट जरा बंद केलं तर चांगलं होईल.